दुष्काळमुक्त मराठवाड्यासाठी अल्प व दीर्घकालीन कृती कार्यक्रम मराठवाडा पाणी परिषदेच्या मंथन बैठकीत संकल्प छत्रपती संभाजीनगर दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी रविवार दुष्काळमुक्त मराठवाड्यासाठी अल्प व दीर्घकालीन कृती या कार्यक्रमाचा संकल्प मराठवाडा पाणी परिषदेच्या मराठवाडा पाणी प्रश्न मंथन बैठकीत बैठकीत करण्यात आला ही मंथन बैठक ग्रामविकास भवन ठाकरे नगर शिडको छत्रपती संभाजीनगर येथे दहा ते पाच या वेळात पार पडली सर्वप्रथम मराठवाडा पाणी परिषदेचे अध्यक्ष नरहरी शिवपुरे यांनी आपत्कालीन मध्ये मराठवाड्या <स्थाँगास> मिशन मोडवर जलसंधारण व धरणातील गाळ काढणे शाश्वत व प्रभावी सिंचनाकरता पाणी वापर संस्थांची मोठ्या प्रमाणात स्थापना अपूर्ण प्रकल्प वेळेत पूर्ण करणे कालवा दुरुस्ती पाण्याचा कार्यक्षम व उत्पाद, उत्पादक वापर तर दीर्घकालीनमध्ये मराठवाड्याची दोनशे साठ टीएमसी पाण्याची तूट भरून काढण्याकरता पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी गोदावरीत वळवणे कृष्णा मराठवाडा प्रकल्प विदर्भातील अतिरिक्त पाणी मराठवाड्यात वळवणे याबाबत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्व पक्षांनी निवडणूक जाहीरनाम्यात मराठवाड्याचा जा पाणी प्रश्न सोडवण्याकरता कालबद्ध कार्यक्रमाची घोषणा केली पाहिजे यासाठी मराठवाडा पाणी परिषद प्रयत्नशील राहणार आहे असेही ते म्हणाले याप्रसंगी माननीय पंडित अण्णा शिंदे यांनी शाश्वत व प्रभावी सिंचनाकरता महाराष्ट्र सिंचन पद्धतीचे शेतकऱ्याकडून व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचनुसार धरण पाणी व्यवस्थापनाचे अधिकार शेतकऱ्यांना दिले पाहिजे भाऊसाहेब मते यांनी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही दुष्काळ मराठवाड्यासाठी दुहेरी फायद्याची वरदान ठरणारी योजना आहे जयसिंग हिरे डॉक्टर जयसिंग हिरे यांनी पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी दुष्काळी मराठवाड्यासाठी गोदावरीत वळवणे व ब्रह्मगवन खोपसा सिंचन योजनेसाठी राजकीय व वा जनरेटा वाढवण्याची गरज तर डॉक्टर भगवान कापसे यांनी कृषी मालाची उत्पादकता व वा उत्पन्न वाढविण्यासाठी प्रभावी सिंचन तंत्रज्ञान वापरण्याची गरज यावर सविस्तर मार्गदर्शन केले अध्यक्षीय समारोप प्रसंगी डॉक्टर सर्जेराव ठोंबरे दुसरा सिंचन आयोग व वेळोवेळीच्या अनुशेष निवारण समित्याच्या मराठवाडा सिंचन अनुशेष निवारण्यासाठी सुस्पष्ट अशा सूचना केल्या आहेत याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होण्याची गरज आहे या प्रसंगी परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर सरोदे दिनेश पारित रामचंद्र पिल्दे कैलास तवर भास्कर उगडे संतोष हिरंडे डॉक्टर बाबासाहेब गोजरे माऊली मुळे भरत खोटे अरुण सोनोने प्राध्यापक शिवाजी होसळे विश्वनाथ दहे यांच्यासह स्वयंसेवी संस्था विचारवंत युद्ध संघटनाचे पदाधिकारी शेतकरी युवक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आभार बाजीराव ढाकणे बीड यांनी मांडले